बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
नमस्कार, मी Umesh Kamat. अ, दादा एक गुड न्यूज आहे हे एक नवीन कोरं नाटक घेऊन आम्ही येतो आहोत अ, लवकरच तुमच्या भेटीला. अ, गेल्या अनेक अ, वर्षात माझ्या तरी पाहण्यात भावा बहिणीचं नातं उलगडणारं अ, कुठलंही नाटक मी रंगभूमीवरती पाहिलेलं नाही आहे, मराठी रंगभूमीवरती. आणि मला असं वाटलं की हे अ, हे आजच्या पिढीचं नाटक आहे, आजची भाषा अ, ज्या नाटकात आहे असं हे नाटक आहे. आणि आजच्या तरुणांना अ, तरुणांचा विषय मांडणारं किंवा त्यांचा स्टँड सांगणारं किंवा त्या निमित्ताने अनेक गोष्टींचे पैलू उलगडणारं असं हे नाटक आहे. आणि मला खात्री आहे की हे नाटक पाहिल्यानंतर तुम्हाला एक चांगला नाट्यानुभव मिळेल, अ, याची पूर्ण खात्री आहे. So it's a roller coaster ride, ज्याच्यात हसणं आहे, तुम्ही हसाल, तुम्ही रडाल, अ, आम्हीसुद्धा हसणार आहोत, आम्हीसुद्धा रडणार आहोत. सो ओव्हरऑल एक कम्प्लीट एंटरटेनमेंट पॅकेज म्हणजेच दादा एक गुड न्यूज आहे. मी अ, अ, ऋताचा हा पहिला अ, व्यावसायिक अ, रंगभूमीचा अनुभव आहे. सो मला आवडेल ऋताने थोडं याच्याबद्दल बोलावं.
अम, म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही अ, नाटकाला याल तेव्हा प्रेक्षक असाल, पण नंतर तुम्ही आमच्यातलेच होणार आहात, कारण तो काहीच डिफरन्स नसणार. I think थोडं इंटरवल झालं तुम्हाला असं वाटेल की काय इंटरवल झालं असं मला वाटतंय, कारण अ, ते रिलेशन्स खूप खरे आहेत आणि अ, अ, आपण घरी बघतो असे रिलेशन्स आहेत. फॉर that matter Vineet आणि नमिता असो किंवा मिथिला आणि बॉबी असो, खूप असे वेगळेच रिलेशन्स आहेत खरं म्हणजे असं अरे असं कसं होऊ शकतं असं वाटू शकतं. त्यामुळे अ, मला असं वाटतं मजा आहे खूप, इमोशनल राईड तर आहेच, अ, पण या इट म्हणजे मे बी आम्ही कुठेतरी हसत असू पण तिथे तुमच्या डोळ्यात पाणी येईल. त्यामुळे let see. Yeah we are very excited आणि खूप नर्वसनेस आहे. आता काय फायनली चार दिवस उरले आहेत आणि तर खूप असं झालं आहे की पहिलं नाटक आहे, पहिलं नाटक आहे, ते आता फायनली लोकांपर्यंत पोहोचणार आहे. तर प्लीज आम्हाला खूप प्रेम द्या आणि अम, आमच्या प्रयोगांना या. Thank you so much.
मला असं वाटतं की नाटक कुठलंही सक्सेसफुल होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्या टीमचं बॉन्डिंग, त्यांची रिहर्सलची प्रोसेस. आणि रिहर्सलची प्रोसेस तेव्हाच अ, चांगली होते जेव्हा तुम्ही एकमेकांना कनेक्ट करता आणि एकमेकांवरती विश्वास असतो आणि एकमेकांच्या बरोबरचं काम तुम्ही एन्जॉय करता. सो ऋता अत्यंत गोड मुलगी आहे, मी तिच्या तोंडावर सांगतोय, तिला आत्तापर्यंत बोललेलो नाही आहे, आणि अत्यंत पॅशनेट आहे तिच्या कामाबद्दल. आणि अ, खूप मनापासनं, म्हणजे मला तिची पहिली रिॲक्शन आठवते जेव्हा तिने नाटक वाचल्यानंतर की मला हे नाटक करायचं आहे, मला हे नाटक करायचं आहे, मला हे नाटक करायचं आहे. सो I think ती एक्साइटमेंट आणि ती एनर्जी खूप मॅटर करते माझ्यासाठी किंवा कुठल्याही सहकलाकारासाठी ती मॅटर करेल की नाटक लोकांना काय वाटणार आहे, कसं वाटणार आहे, आवडणार आहे, नाही आवडणार आहे, त्याच्यापेक्षा ना ही प्रोसेस एक कलाकार म्हणून जगणं खूप महत्त्वाचं आहे आणि आम्ही ती प्रोसेस खूप एन्जॉय केली आहे. अजूनही आम्हाला खूप खरं तर प्रेशर आहे, टेन्शन आहे, पण मला कुठेतरी तिच्यावरती विश्वास आहे की नाही, हे चांगलंच होणार आहे नाटक आणि हे लोकांना नक्की आवडेल. आम्ही आमचा शंभर टक्के आम्ही आमचं शंभर टक्के लोकांना सादर आमच्या आमचा प्रयत्न असणार आहे की शंभर टक्के आम्ही चांगलं काम करून लोकांना एंटरटेन करू. सो I think तेच बास आहे, बाकी प्रेक्षकांवर आहे सगळं.
मला असं वाटतं तेच सगळं बोलले. आणि ऑब्व्हियसली प्रेशर आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कारण लोक खूप विश्वासाने येतात आपल्याला बघायला, त्यामुळे आणि ते आयुष्यातले दोन तास म्हणजे ख खरं तर वेळेला खूप किंमत आहे आणि लोक आपल्यासाठी दोन तास काढून येतात ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. कारण मला असं वाटतं की प्रत्येक माणूस एक गोष्टीसाठी खूप रडतोय सध्या, तो म्हणजे वेळ. आणि तो मा प्रत्येक माणूस जर आपल्याला देत असेल तर मला असं वाटतं की तो वेळ त्यांच्या चांगल्या पद्धतीने लक्षात राहावा, ही माझी ॲज अन आर्टिस्ट रिस्पॉन्सिबिलिटी आहेच. त्यामुळे आणि काम करायला तर मला मजा येतेच आहे. मला खूप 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 भारी गोष्टी शिकायला मिळत आहेत आणि त्या मिळतच राहणार आहेत. आणि मला एक गोष्ट कळली आहे नक्की, ती म्हणजे की मी आर्टिस्ट म्हणून नक्कीच ग्रो होणार आहे ह्या प्रोजेक्टमुळे. आणि मला असं वाटतं प्रत्येक आर्टिस्टसाठी तीच गोष्ट महत्त्वाची आहे.
प्रेक्षकांना एवढंच सांगू की एक चांगला नाट्य अनुभव तुम्हाला जर घ्यायचा असेल तर दादा एक गुड न्यूज आहे हे नाटक नक्की बघा. बावीस डिसेंबरपासनं हे नाटक वेगवेगळ्या थिएटरमध्ये सादर होणार आहे. त्याचं ऑनलाईन बुकिंग सुरू झालेलं आहे बुक माय शोवरती आणि थिएटर्सवरती सुद्धा पहिल्या पाच प्रयोगांची तिकीट विक्री सुरू झालेली आहे. सो आमचं पेज फॉलो करा, म्हणजे तुम्हाला पुढचे प्रयोगांचेही कुठे कुठे लागणार आहेत ते कळेल. पण बुकिंग करा, नाटकाला या, खात्री आहे की तुम्ही एक चांगला अनुभव नक्की घेऊन जाल.